नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार. जत शहरातील सर्व व्यापारी बंधूंशी आज मी व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं ठरवलं. खरं तर जत विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लोकांनी पूर्णपणे हातामध्ये घेतलेली आहे आणि प्रस्थापितांचे धाबे दणाणले आहेत. लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतल्यामुळं अफवा पसरवण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय हा विरोधकांकडे राहिलेला नाही. मागच्या दोन तीन दिवसापूर्वी उमदीमध्ये लाईव्ह सभा चालू असताना एक फेक अकाउंट तयार करून लिंगायत समाजामध्ये आणि धनगर समाजामध्ये वाद निर्माण होईल अशा पद्धतीची कमेंट केली. मी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन बसून त्यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. काल एस पी साहेबांशी बोललो. जो कुणी असेल त्याला पोलिसांनी समोर आणला पाहिजे ही आम्ही भूमिका मांडलेली आहे. व्यापाऱ्यांच्या मध्ये एक भीतीचं वातावरण तयार केलं जात आहे की गोपीचंद आल्याच्या नंतर व्यापाऱ्यांना त्रास होईल. मी त्या सर्व माझ्या व्यापारी बांधवांना माझी विनंती आहे, अरे मी ज्या कुळातून आलेलो आहे त्यांचा स्वभाव अन्याय करणं नाही. बोरगावमध्ये एका मागासवर्गीय मुलीच्या आबरूला हात घातला म्हणून गावाशी संबंध नसलेला, राजकारणाशी संबंध नसलेला मेंढ्या राखणाऱ्या बापू बिरूनी हातामध्ये बंदूक घेतली आणि सगळ्या गुंडांचा नायनाट करून टाकला. त्या कुळीतले आम्ही आहोत. आम्ही अन्याय करणाऱ्यांच्या बाजूनं कधीच उभा राहत नाही. ज्याच्यावरती अन्याय झाला त्याचीच आम्ही बाजू घेतो. व्यापाऱ्यांना मला हेच सांगायचं आहे की तुमचं संरक्षण करणं, तुमचं प्रोटेक्शन करणं, तुम्हाला कुठलीही कसली अडचण येणार नाही याची सगळी जबाबदारी हा गोपीचंद पडळकर घेतोय. उद्या माझ्यासोबत फिरणाऱ्या कार्यकर्त्यानं जरी, अत्यंत जवळच्या कार्यकर्त्यांना जरी या व्यापारपेठेतल्या कुठल्याही व्यापाऱ्याला विनाकारण त्रास दिला तर मी माझ्या जवळच्या कार्यकर्त्याची बाजू घेणार नाही, मी त्या व्यापाऱ्याची बाजू घेणार. त्यामुळे असं डिस्टर्ब होऊ नका. आज जत विधानसभा मतदारसंघाची निवडणूक, या निवडणुकीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय आणि पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये लिंगायत आणि धनगरांचं राजकीय एकत्रीकरण व्हायला लागलंय आणि ह्याला दृष्ट लावण्यासाठी नाना प्रकार नाना प्रकार केले जात आहेत. तुम्ही सगळे सुज्ञ आहात, तुम्हाला सगळं कळतंय, तुम्हाला रोज शंभर दोनशे पाचशे लोक भेटतायत. तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही ही निवडणूक पुढे येऊन हाता